धक्कादायक! सुंदर बैल 1 कोटीला मागितला होता. गौतम काकडे यांच्या आधी सुंदरला 1 कोटीची मागणी. तर गौतम काकडे यांच्या आधी सुंदरला 1 कोटीची मागणी नेमकी कोणी केली हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला तर माहीतच आहे की रणजित निंबाळकर आणि शहाजी काकडे यांचा मुलगा गौतम काकडे यांच्यात सुंदर नावाच्या बैलाचा घेवाणदेवाणाचा व्यवहार ठरला होता व त्याच वादातून रणजित निंबाळकर सरांचा हा खून झाला होता. गौतम काकडे व रणजित निंबाळकर सर यांच्यात तब्बल 37 लाख रुपयांचा व्यवहार हा ठरला होता. पण मित्रांनो, ह्या व्यवहाराच्या आधी रणजित निंबाळकर सरांना सुंदर बैलासाठी तब्बल 1 कोटीची मागणी आली होती व ती मागणी कोणी कोणी केली हे आपण बघूया. जेव्हा बैलगाड्या शर्यत झाली तेव्हा सुंदर व सर्जाने तृतीय क्रमांक मिळवला होता व सुंदर हा खूप वेगाने पळत होता व सुंदर बैलाला खूप मागणी येऊ लागली. सुंदरला 2 ते 3 जणांनी मागणी केली होती. त्यात रणजित सरांचे जवळचे मित्र आनंद पैलवान यांनी तब्बल 1 कोटीला हा बैल मागितला होता. पण रणजित निंबाळकर सरांनी तो काही कारणास्तव बैल विकण्यास नकार दिला. काही कारणास्तव म्हणजे सरांच्या घरच्यांनी व सरांच्या मित्रांनी सांगितले की सुंदरला आत्ताच विकू नका, कारण सुंदर हा त्यांच्या गावाचे व तालुक्याचे नाव हा गाजवत होता व रणजित सरांचेही नाव तो गाजवत होता, म्हणून सरांनी तो सुंदर विकण्यास नकार दिला. व त्यात जळगावचे यश पाटील यांनीही 90 लाख रुपयाला सुंदर बैल हा मागितला होता व नाशिकचे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांनीही सुंदर बैलाला मागणी घातली होती, पण सरांनी ह्या तिघांनाही हा नकार दिला. तर मित्रांनो, मला तर असं वाटत आहे की जर गौतम काकडे यांच्या आधीच सरांनी हा व्यवहार ठरवला असता तर रणजित निंबाळकर सर हे आज जिवंत असते. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांची प्रत्येक अपडेट ही मी तुम्हाला कळवत राहील व आपल्या चॅनलवर राजकीय चालू वातावरणातील घडामोडी व वादावाद हे सर्व पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.